मातोश्रीवरील मराठा आंदोलक ही भाजपची पिल्लावळ असल्याचा आरोप शिवसेना उबाठा गटाचे kalyan जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांनी केला आहे. आज सकाळी मराठा समाजाच्या आंदोलकांनी मातोश्रीबाहेर आंदोलन केले. या मराठा आंदोलनामध्ये कल्याणमधील भाजपचे माजी सचिव सुशीलकुमार पायाळ हे मराठा समाजाचे नसताना देखील सहभागी झाल्याने पालांडेंनी हा आरोप केला आहे. तसेच हा सर्व भाजपचा कुटील डाव असून मातोश्रीला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे वक्तव्य पालांडे यांनी केले आहे.
मातोश्रीवर जे मराठा म्हणून आंदोलन केलेले आहे हे मुळात भाजपची पिल्लावळ आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला मी दाखवू शकतो, हा जो आहे हा आंदोलक आहे, हा मोन्याचा भाजपचा पदाधिकारी आहे आणि तो विशेषतः तो मराठा समाजात देखील नाही आहे. आणि हे सगळं भाजपचा कुटील डाव आहे. भाजप हे षडयंत्र करत आहे, मातोश्रीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला मराठा आंदोलन जे सुरळीत चालू आहे त्याला गालबोट लावण्याचं काम हे भाजप पक्ष करत आहे आणि हे पाप त्यांना येणाऱ्या विधानसभेमध्ये फेडावं लागेल असं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.